गाईज, आम्हाला REELS STAR JJ भाऊ भेटलेले आहेत. तुम्हाला दाखवतो, थांबा. तर भावांनो, आम्हाला जे जे भाऊ भेटलेले आहेत.
नमस्कार.
तर बघू शकता तुम्ही.
खरंच अचानकपणे भेटले तर उगा तुम्हाला असं वाटेल फोन बिन लावून आधी इथं बोलवलेत किंवा मी ह्यांना म्हणलो इथं थांबलोय, या तुम्ही, चला आता ब्लॉग करा, असं अजिबात नाही. देवाची शपथ घेतो वाटलं तर. अचानक भेटले मला. ह्यांचं नवीन यूट्यूब चॅनल आहे हे Bachelor's boys म्हणून. ह्याला बघा जरा, सपोर्ट करा जरा, मराठी माणसाला सपोर्ट करत जावा. ते लोक हिंदीत व्हिडिओ करून पार करोडो रुपये BMW घेऊन फिरलाले, मराठी माणूस अजून बी टू व्हीलरवर फिरायलेत आपले. त्याच्यामुळे तुम्ही मराठी माणसांना सपोर्ट करा. दादाला बी आपले BMW मर्सिडीजने फिरू द्या आणि तुम्ही बी फिरा. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ लाईक केलं तर आमचं दुवा तुम्हाला लागतात, तुमचं दुवा आम्हाला लागतात. धन्यवाद.
Thank you, thank you भाऊ. जे जे भावांना फॉलो करा, मस्त व्हिडिओ आहेत त्यांचे.
येऊ का दादा?
धन्यवाद भाऊ. आणि भावांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, पण सबस्क्राईब करा भावांनो. बघा जरा.
दुखतंय.
लय दुखतंय. चला, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye guys.